chandrapur जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांची जयंतीनिमित्त अभिवादनाचे होर्डिंग सत्तावीस सप्टेंबरला लावले आहेत, जेव्हा की जयंती पंचवीस सप्टेंबरला होती. साधारणपणे असे होर्डिंग एक दोन दिवसा अगोदर किंवा त्या दिवशी लावायचे असतात, परंतु पालकमंत्री मुनगंटीवार यांनी ते चक्क दोन दिवसानंतर लावले. यावरून त्यांना बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचा जयंती दिनाचा विसर पडला होता हे स्पष्ट होते. तरीही ते वेळेवर अभिवादन करण्यास आले हे स्वागतार्ह होते, परंतु त्यांनी या प्रसंगाचे छायाचित्र मिळवून दोन दिवसानंतर अभिवादनाचे होर्डिंग लावले. हा अशोभनीय प्रकार आहे, अशी टीका वंचितचे नेते तथा बहुजन हितकारिणी सभेचे संस्थापक अध्यक्ष बंडू उर्फ नागवंश नगराळे यांनी केली आहे. सुधीर भाऊंनी उशिराने हे होर्डिंग लावल्याची बाब सर्वांच्या लक्षात आल्याने तो आता चर्चेचा विषय झाला आहे. यावर नगराळेंनी एका संदेशाद्वारे सुधीर भाऊंना सल्ला देताना हे ओव्हरस्मार्ट बनण्याच्या प्रयत्नातून झाले असे म्हटले आहे. यापूर्वी लोकसभा निवडणूक प्रचारावेळी एका अनावश्यक.